हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं माझ्या नव नवीन एका व्हिडिओमध्ये परत एकदा स्वागत करते. तर इथे आता पिल्लू पिल्लूचे पप्पा गेलेले. आज मला ना उठायला एवढा भरपूर उशीर झाला आहे, काय सांगू सांगू नाही शकत मी तुम्हाला. तर त्याच्यामुळेच मी आज सर्वात आधीचा शूट काही घेऊ नाही शकले, पण त्याला काय बनवून दिलं टिफिनमध्ये हे नक्की सांगू शकते. आज मी त्याला बनवून दिलेलं आहे पिठलं. तव्यावरतीच बनवलं, थोडंसं कोरडं, आणि म्हणजे ते दोन दोघांपुरतं झालेलं आहे. तर पिल्लूचे पप्पा इथे गेलेले होते नाईटला, तर ते पण आले आणि नंतर म्हणे मला पण जायचं, तर म्हटलं जाऊ द्या, हे घेऊन जा म्हटलं तुम्ही. मग मी त्यांना टिफिन दिला पिल्लूचं. त्यांनी आल्यावर त्याला आंघोळ वगैरे घातली. अरे कुठाला आठ वाजले आज, कसं काय माहिती. आणि आता <clears throat> तर मग ते गेले होते थोडी, मग त्याच्यानंतर मग पडली, म्हणजे आराम केला मी. आराम म्हणजे असंच आळसल्यासारखं वाटलं मला. तर मग मी ना थोडं अंग टाकलं, म्हटलं आता चला उठा, पिल्लूला आणायला जायचं आहे. तर मग मी इथं पावणे अकराला उठली आणि लगेच सर्व झाडझूड करायला लागली. तुम्ही बघू शकता इथं पिल्लूने किती असं ते शूज आणले, त्याचा बॉक्स होता, तर सर्व ते असं कपाटाखाली टाकून ठेवलेलं होतं. तर मग मी इथं बेडखालचं सर्व सामान वगैरे काढलं, मस्त झाडू मारून घेतला. आणि बघा कशी कपटाखाली पॅन्ट टाकून दि दिलेली त्यांनी. असं इकडे कुठे असं कुठेही कोपऱ्यांमध्ये कपडे फेकत राहतो सारखं सारखं सारखं. मग म्हणतो मम्मी हे नाही सापडत, ते नाही सापडत. लहान मुलं तुमच्या घरात पण असं करता का, नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्ही बघू शकता आज किती कचरा निघतोय. <clears throat> आणि तर मग मी उठले, तर आता मला थोड्या वेळाने पिल्लूला पण आणायला जायचं आहे. तर म्हटलं चला थोडं आवरून घेते व्यवस्थित. म्हटलं हॉलला हॉल सर्वात आधी हॉल आवरून ठेवते. म्हटलं बेडवर पूर्ण काढलं, झटकलं वगैरे व्यवस्थित, खालचं पलंग खालचं झाडून घेतलं, परत सर्व पलंग खालचं कपाट खालचं झाटलं. तर तुम्ही बघू शकता तिथे बेड कसं वाटत आहे. आणि इथं काही जे पण काही खाली पसरलं होतं ते पण व्यवस्थित काढून तिथे झाडू मारला. कसं बाहेरून ना खूपच धूळ माती येत राहते, पूर्ण पाना कचकच कचकच लागते ती. तर मी इथं म्हटलं आज म्हटलं आज चला पूर्ण व्यवस्थित. आणि आता मी इथं आवरून ठेवलेले थोड्या वेळाने पिल्लू येणार ना, परत संध्याकाळपर्यंत जिकडं तिकडं करून ठेवणार. आणि इथे पण काही वेस्ट कपडे होते न म्हणजे न वापरण्यात येणारे, तर मी ते एका गोणीमध्ये ठेवून दिलेले. आणि ते एक तेलचा डबा होता तो पण बेडखाली ठेवून दिला. आणि ही चटई आहे ना, इथं मशीनवर थोडेफार कपडे आहे, मी तिथे ते ठेवून दिले, कारण की कपडे ठेवायला जागा नाही आहे. करावं लागेल का ते एखादा टेबल वगैरे बघावं लागेल की जेणेकरून ते कपडे ठेवता येईल. तर तुम्ही बघ तुम्ही बघू शकता. मला सांगा की खुर्च्या या मशीनच्या साईडला व्यवस्थित दिसतात का, इकडे समोरून म्हणजे कोणत्या साईडला मांडू त्या चांगल्या दिसेल, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता मला ना पहिले फायनली मग पिल्लूला आणायचं आहे. म्हटलं उशीर होईल अजून, तर पावणे अकरा अकरा वाजत आलेले अजून. आत्ताशी आजचे म्हणजे भरपूर मला अजून भरपूर काम करायचे आहे. हे झाडझूड करायची आहे, किचनवर तेवढा पसारा पडलेला आहे. मी तुम्हाला समोर दाखवतेच की काय काय आहे काय काय नाही. तुमच्या घरात पण मुलं अशा प्रकारे पसारा करतात का?
आज म्हणजे रोज म्हणजे मला माझा बा आम्ही दोघी जॉगिंगला जातो ना, पण आज ती काही उठली नाही आणि मीही नाही. नंतर तिने ज्यावेळेस मला आवाज दिला ना, डायरेक्ट मला आठ वाजलेली दिसली, तरी मी तिला विचार म्हटलं का आज गेलो नाही का आपण? म्हणते नाही म्हणता ये म्हणे, मला पण असं थोडं हे झाल्यासारखं वाटलं म्हणे, म्हणून काही गेलो नाही म्हटलं. आणि माझा कंटिन्यूचा टाईमच आहे बारानंतर झोपायचा, पण आता सवय सवय हे करावं लागणार आहे आपली आपली. आणि आता पिलूची स्कूल पण चालू झालेली ना, तर तुम्ही पण अशा माझ्यासारख्या वस्तू वेगवेगळ्या काढता का? मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तुम्ही बघू शकता किती कचरा निघलेला आहे, बापरे. कधी आवरेल माझं एवढं काम, तुम्हाला असं फार टेन्शन आलं आहे. अजून जेवण नाही बनवलं मी, सकाळी एक पाच सहा चपात्या काय केल्या तेवढंच केलेलं आहे. आता बघते मी काय करायचं, कधीचं डोकं चालत नाही आहे. आणि तुमच्यासोबत पण असं होतं का की ज्यावेळेस तुम्ही उशिरा उठल्यावर तुम्ही एक्स्ट्रा काम करता? तर व्हिडिओला सर्वजण सपोर्ट करत जा, कारण की आपलं पहिलंही चॅनल असंच हे झालं, त्याला जास्त सपोर्ट न भेटल्यामुळे मला ते बंद करावं लागलं, करावं लागणार आहे. थोडा दिवस ते चालेल. तिथे सबस्क्रायबर भरपूर आहे, सव्वीस सत्तावीसशे सबस्क्रायबर आहे, पण वॉच टाईमच कंप्लीट नाही आहे त्याला. अशी काही गोष्ट झाली त्या चॅनलची. तर तुम्ही सर्वजण ह्या व्हिडिओला नक्की सपोर्ट करा, हीच माझी एक विनंती सर्वांची. ओके, तर इथं आता माझं सगळं व्यवस्थित जाऊन जाईल. इथे एवढी गरम होतं तर मला बापरे बघायचं काम नाही. तुम्ही बघू शकता किती घाम आलेला आहे मला, बाप असं डायरेक्ट हेच नव्हतं होत. तर आज मी ना सकाळी उशिरा उठल्यामुळे ना बाहेर पण काही झाडू नव्हता मारलेला, तर मग म्हटलं आता चला झाड झालं आहे मधलं, तर बाहेर पण थोडंसं एक झाडू मारून घेते. तर तुम्ही बघू शकता मला ना एवढी जागा आहे मोकळी झाडू मारायसाठी रोज कंटिन्यू सकाळ सकाळ. तर म्हटलं बरं वाटतं तेवढंच आपल्या अंगणापुढं पण व्यवस्थित दिसतं. तरी मी बाहेर आज पाणी मारलं नाही, रांगोळी काढली नाही, मला भरपूर असं प्रमाणात उशीर झाला आहे ना. मग ते तर ते नंतर काय अशी गणगण काय घुसली काय माहिती डोक्यात, आज मी नेटच ऑन नाही केलं आणि काही लाईव्ह वगैरे घेतली नाही, काहीच नाही काहीच नाही. डायरेक्ट फक्त लो लोळायचे, इथं बघ मोबाईल, तिथं बघ मोबाईल, हे बघ ते बघ ते बघ, असं करण्या करण्यातच मला अकरा वाजून गेले. तर म्हटलं चला आता बाहेरचं पण झाडू मारून घेते, कसं नाही बरोबर वाटत ना ते, लक्ष म्हणजे हे याचा टाईम राहतो. तर तुम्ही पण माझ्यासारख्या अशा वस्तू काढून ठेवता, तुमच्या पण इकडे तिकडे पांगून जाता का? माझ्या तर एवढ्या प्रमाणात पांगून जाता बापरे बघायचं का, आपण सारखं मला विकत आणावं लागते, सारखं मला विकत आणावं लागते. तर तुम्ही आता इथे बघू शकता मी बेड वगैरे सर्व व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. तर तिथे लाईट वगैरे बंद केला आणि तुम्ही किचनवरती पसारा बघू शकता मी किती आहे, मला हा आवरायचा आहे. तर मी तर सर्व आता भांडी वगैरे एकट्टी घासून घेतलेली, तरी ना नळ खूप अंतरावरती ना, तर मला खूप असं म्हणजे पोटावर जास्त भार येतो ना, तर त्याच्यासाठी मी एका टोपल्यामध्ये आधी पाणी काढून घेत राहते. नळा नळापर्यंत हात नाही पोहोचत. एक दोन भांडे म्हटल्यावर ठीक आहे, पण एवढं सारं धुवायचं म्हटलं पूर्ण प्रेशर पोटावर येतो ना, असं झुकून धुवावं लागतात तिथे. त्याच्यासाठी हिरव्या टोपल्यामध्ये भांडे धुतले, पूर्ण म्हणजे पाणी घेतलं आणि नंतर पाणी थोडं थोडं करून भांडे घासले. मग आता इथं म्हटलं थोडंफार किचनच्या ह्याच्यात पण थोडा हात मारून घ्यायचं, कसं आहे झालं की एकदाच होऊन जातं. तर तुम्ही पण माझ्यासारखं असं उशीर झालं किंवा ज्या दिवशी हे नसलं त्या दिवशी पण असं काम होत राहतात का तुमच्याकडून? आणि ज्यावेळेस वेळ असते त्यावेळेस दिवशी काहीच असं उरकत नाही किंवा समजत नाही काय करू काही नाही. तर हिच्या इथं पटपटावरून मला जायचं आहे आता थोडं गाणी पिल्लूला आणायला, अजून फ्रेश पण व्हायचं आहे मला. तिथे सर्वात आधी मग मी भांडी झाल्यावरती किचनची खालचा कट्टा घासून घेतला आणि इथे पिल्लूची पप्पांना त्याला शाळेत झाल्यावर रोज टोस आणून ठेवत राहता. तो मोठा डबा न ठेवता म्हटलं याचा ते कट्टी काढून ठेवते त्याला, जेणेकरून रोज द्यायला सोपं पडेल. दुसरे भांडे पण व्यवस्थित कामात येतात. आणि हे इथं ना माझं मिठाचं थोडं खराब झालेलं होतं, ते मी त्याला पण हात मारला. आणि आता इथं मी मुगाची भाजी करणार आहे, तर त्यासाठी मी मसाला काढला. सर्वात आधी कांदा कट करून तो भाजीला टाकला आणि त्या प्रकारे मसाल्याचं पाणी करून घेतलं. आणि आता मी तिच्यात टाकणार आहे मुगाची डाळ. तर तुम्ही बघू शकता मी इथं पाण्याला फोडणी दिलेली आणि मुगाची डाळ पण काढून घेतली. हॅलो फ्रेंड, तर तुम्ही आता इथं बघू शकता मी ती अशा प्रकारे आवरलेले आहे सर्व. आणि आता तुम्ही बघू शकता इथे मी अशा प्रकारे बेड बेड आवरून ठेवलेला आहे, अशा प्रकारे पसारा ठेवलेला आहे. अजून मशीनवरचा पसारा आवरायचा आहे मला, खाली बघू शकता. आणि इथे मी इथे मी किचनवर जेवढी भांडी होती सकाळी तुम्ही बघितली तर ते अशा प्रकारे आवरून ठेवलेली आहे. इथं सर्व घासून ठेवली, म्हणजे पातेल्याभर होतच ते. आणि आता मी इथं बनवलेली आहे पातेल्यामध्ये मुगाची डाळ आणि इथे बनवलेला आहे भात. तर आता मला तिकडनं आल्यावरती दोन तीन चपात्या करावी लागेल, तर मी ते नंतर करते. आधी पिल्लूला आणून घेते मी. तर चला आता आपण जाऊ पिल्लूला आणायला. अजून तसे वीस मिनटं बाकी आहे, पण जाईपर्यंत होतात. तुम्ही बघा आता किती अंतर आहे. काल तर बघितलं असेल, असं मला रोज जायचं आहे त्याला घ्यायला. तर चला आपण भेटू नंतर, बाय. आम्ही थांबलो होतो इथे फळं वगैरे घ्यायला. तर मी काही घरी जसं स्वयंपाक बनवलेला नव्हता, भाजी आणि पोळीच होती. तर म्हटलं चला इथं काहीतरी पिल्लूला विकत घेऊ. तर मी इथं सर्वात आधी ना माझ्याकडे कॅश नव्हते, फोनपे होता. तर मी एका फोनचा हॉटस्पॉट चालू करून त्याला नेट ऑन करून जॉईनिंग करून म्हटलं आधी पैसे ऑनलाईन होता का बघू, नाही तर मग परत नको वेळेवरती रडा. तर म्हणून मग मी आधी त्या दुकानवाल्याकडे गेली, त्याला म्हटलं दादा मी आधी स्कॅनर करते पन्नास रुपये, मला पन्नास रुपयामध्ये काय बसेल तेवढं दे. तर इथं होती केळीची चिप्स होती, ते पन्नास रुपयाला पॉकेट होतं. तर मग मी त्या वीस रुपयाची चिक्की घेतली वीस रुपयाची केळीची चिप्स घेतले आणि दहा रुपयाचं पॉपकॉर्न घेतलं.
हे घेतलेलं आहे, दाखव इकडं, बघू बघू ना.
म्हटलं तेवढंच ॲडजस्ट होईल.
हे घेतलंय, म्हटलं गेल्या गेल्या खायला लागेल ना पिल्लूला.
आणि बघू, पिल्लूला केळीचे चिप्स फार आवडतात.
तर चला आता जाऊ आपण घरी.
तर आता मी जात होतो इथे, तुम्ही बघू शकता मी आता पिल्लूची बॅग वगैरे घेऊन घेतलेली आहे.
पिल्लू हाय कर. हे पकडे.
आणि घरी गेल्यावर पण आम्हाला आता बघू किती, म्हणजे <clears throat> जायला तर भरपूर वेळ लागतो, वीस मिनटं.
तर आता इथे आम्ही चाललोय घरी. त्या पिल्लूची बॅग मी घेतली पाठीवर. पिल्लू हाय मग चाललो म्हणा आम्ही घरी.
आणि पायाचे डायरेक्ट पेन करायला लागतं, मनगटाजवळ दुखायला लागतात चालून चालून. तर मला असं आता रोज कंटिन्यू त्याला आणायला जायचं आहे. तर तुम्ही आता इथे बघू शकता मी फायनली आता घरी पोहोचलेली आहे.
तर आता फायनली आम्ही पोहोचलोय घरी.
एवढा थकवा लागला आहे ना काय सांगू, पण आता काय करणार, जाऊ द्या.
पिल्लू उघड माझा दरवाजा, चावी उघड, बॅग मध्ये उघड.
आणि गाडी लावायला पण त्याला थोडं प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे काय आम्ही लावू नाही शकत. आणि आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा, पहिल्या चॅनलसारखं करू नका, ही एकच अपेक्षा आहे मला तुमच्या सर्वांकडून.
गाडी नाही आहे ना दादा, काय करणार. घे काढ बॅग घे. एक मिनिट. हॅलो, आम्ही आता पोहोचलोय घरी. इथे पिल्लू काढतोय शूज, थोडंफार खाल खायला आणलंय त्याला.
तर तिथे मला आता प्यायचं होतं पाणी, तर माठामध्ये पाणी नसल्यामुळे ते मी पाणी काढायला गेली होती, तोपर्यंत पिल्लूने शूट चालू केलं.
बघा मम्मी पण आली. पण चांगला व्हिडिओ बनवता येते का तुला?
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.
मला तर.